ह्या माणसासनी थोडी सकट टाकले नाही त्या. हो काही कपाट कशी उघडी ठेवले ती. हो काही कपडाचा पसारा किती केलाय बघा. बघा तुम्हाला बसून लावते. ह्या माणसाने नुसतं ही केलं हो का किती हो का डावर सकट खाली फेकला या. काहीतरी थोडे लाज आहे त्या कपाटात असते चावी कुठं. हा कसं कपाट उघडे ठेवले ती, कशी कापड केले ती या. हा थोडी सकट आकलं नाही त्या. म्हणून का माझ्या आई बापाला फोन लावते ती अजून. हा काय थोडं सकट रे देवा, काय कळणार.
तो चावी दिली असती तर अशी वेळ आली असती का?
चावी दिली असती का म्हणजे?
चावी हुडकत होतो आम्ही.
मग काय करायला, काय उचला मग त्याचा बरं कपाटात.
ती फेकलं नाही आम्ही, चावी का हुडकायली आम्ही ती खाली काढले.
मग ते उचला उचला, तुम्ही लय भावाच्या कडवडताना उचला आणि कपाट गच्च भरा ती हुत्त का नीट का गाड्या घालायच्या.
चावी दे नाही तर ही सगळं पिटवून टाकणार आहे.
आ? आ, पेटवून टाकणार आहे, बरं दिसतंय की. पेटवल्या परत मग हे करावं लागल. आणून द्यायला हाय तस साड्या मग.
मग चावी दे मला मग.
हा चावीच नाही. कपाट उडकली, गावले का चावी तुम्हाला?
माझा भाव माझा भाव फिरायला जायचंय.
गावले का चावी? कुठं जायचं भाव फिरायला तुमचा?
काहीतरी काम असतंय.
कशाच काम असतंय? बोंबलत फिरायचं बे?
मग ती गाडी बाद व्हायला खुजून जायला.
बोंबलत फिरायचं काम असतंय बे?
चावी दे पहिल्यांदा.
नाही चावी देत. का बरं चावी देऊ मी?
मी पसारा सगळा फेकून देणार.
आणि द्या फेकून, मला काय घेणं देणं नाही या. हा एवढं फेकून दिलं, इथं कशाला दिलंय? तळ्यात द्यायचं नाही टाकून. पण तुम्हाला मी टाकलं वाटलं असतं. आ काय करताय? कशा साड्याचे घडे काढले द्या इथं, कशा पिशव्या टाकल्या द्या. हो काही कशा साड्या फेकल्या द्या नुसत्या डावरण हिन खाली टाकलं या. आ गावल्या कुठल्या कपाटात चावी गावली?
चावी गावलीच नाही आम्हाला.
गावली नाही?
कुठून ते सांगा.
हा बोंबलेच. हे हे कपाट उघडायचं नाही, हे उघडा, हे राहिले कपाट फेका येतलं बी हाय नाही तेवढं. आ पाक बिघडले करताय काय?
ती पण माझं कपाट आहे.
आ पण माझे कपाट म्हणून नीटनेटकं ठेवायचं आहे बे. आ आणि लोकांच्या कपाटातून मालक होत आहे बे. आ पण माझं कपाट आहे म्हणून त्याला शाबूत ठेवा की. आ मग पण माझं कपाट आहे ना, त्यात पण माझ्या कपाटात मी चावी ठेवली बाजारने.
पण माझ्या कपाटात पण माझं ठेवलं तो चावी घेतली.
पण मला नाही ठेवले, पण मी ठेवले. हुडका हे कपाट, उघडा उघडा हे कपाट, उघडा की. त्याच कपाटात चावी आहे. तुम्हाला ते कपाट उघडल्याशिवाय, ते पसार काढल्याशिवाय चावीच गावत नाही. काढा ते कपाटातलं, काढताय का?
कुठं चावी ठेवली आहे परदेशी आम्हाला सांगा.
अहो सांगितलं की तुम्हाला आता.
गाडी
आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ह्या कपाटात चावी आहे, ह्या कपाटात चावी आहे. काढताय का? काढा.
ती कपाटात आम्ही बघितले कालच.
आणि कसा पसारा पडला नाही त्यातला? हा का स्वतः जाय म्हणून नीटनीट का अशी अशी साडी वर करून बघितली मी. हा कसा पसारा केलाय, काय केलंय रे देवा, काय टकुरीला याप झालंय नुसतं. आ ह्या माणसाने थोडीस टाकलं नाही. कपाट कशी उघडी ठेवले ती, कसं केलंय, कसं डावर खालत हाय काय डावर? आ हाय काय डावर चावी? हाय काय डावर?
अगं ड्रायव्हरात नाही पण ते ह्या पाताळात चावी ठेवली असती.
हा, पात्र हुडका. इसकडा साड्या. इसकडा.
काय?
हा, इसकडा. हाय का चावी?
टाकीच काढून मग.
आ, फेकून द्यायला बरं झालंय मग.
चावी दे पहिल्यांदा.
हा, चावी देते इथं. इसकटल्या साड्या गावल्या चाव्या तुम्हाला.
चावी फेकून असं मग.
हा, फेकून देणार. बरं दिसतंय.
काहीतरी आहे यार.
हा, हुडका. हुडका, काय हुडकाय जायचं तिथं?
सांग पडदेशी आम्हाला यायला लावू नको, लय यायला लावू नको तू.
याड लावाय का मी नाही? तुम्हाला म्हणलंय ना मी, ह्या कपाटात चावी हो का, ह्या कपाटात चावी घ्या पटात.
त्या कपाटात बघितली, त्या कपाटात नाही काय.
नाही, मग बसा बोंबलत आता. तुम्हाला गोडीत सांगितलंय मी, खरं सांगितलंय, ह्या कपाटात चावी आहे, तरी तुम्ही जायना, उघडा ना, मग तुम्हाला चावी कशी गावणार हो? आ? चावी तशी गावत नसते कपाट उघडल्याशिवाय. आणि तुम्हाला सांगते, गावली तर ह्याच कपाटात चावी गावणार.
अगं, येड्यान करू नको, तू चावी दे, तुला खरं गोडी सांगतोय.
अहो, मी गोडीत सांगते, ह्या कपाटात चावी आहे म्हणून. ह्या कपाटातली चावी घ्या. आणि तुम्ही काल हुडकले का नाही? मी रात्री ठेवली ह्या कपाटात चावी. ह्या कपाटात काढून ह्या कपाटात ठेवली.
तू लय खोटं बोलती.
खोटं कशी बोलते? खरं आहे ते सांगते. तुमच्यागत खोटारडेपणा मला करायला येत नाही. कुठे गेला भाव आता बोंबलत? हा? काय लोकांची कपाट उघडून साड्या फिड्या बाहेर टाकून कुठे गेला भाऊ तुमचा?
तुला दे जगा नाही पण चावी.
पण भाऊ कुठे गेला तुमचा?
पुढचं पत्त्या बोडायचे नाही ते.
हा, फत्या पडायला नाही का? भाऊ गेला का आता फिरत? हा? आता बुलेटची चावी दिली ना, आता कसं वाटतंय? वाईट वाटतंय, है का नाही? आणि दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणलं वाईट वाटत नाही, लय भारी वाटतंय का नाही? फिराय तुमच्याकडे पैसे आहेत आणि दुसऱ्याला वस्तू घ्यायची म्हणजे पैसा नाही बी तुमच्याकडे. एवढं कसं कपटंय तुम्ही, आ? दोघं दोघं भाऊ भाऊ सारख्याला वारकी. मी म्हणते, असू दे नवरा, असू दे नवरा चांगला या, पण नवरा तर त्या दिरापेक्षा वर चढाय की. डायरेक्ट साड्या इसकटा, ह्या साडीत चावी असेल म्हणताय. गावल्या का तुम्हाला ह्या साडीत चावी? गावल्या का? आ?
आवडीला ठेवू तेवढे पसार.
ठेवलं तर बसा की बोंबलत. मी बी इथल्या माणसाला तर दिसतंय ना. काय ना काय घरात राडा केलाय रे म्हणते रे.
ती पसारा इसकटला, मी चावी हुडकायला खाली ठेवलाय.
हा, खाली ठेवलं. आता साड्या कोणी इसकाडल्या? हे खाली ठेवलं त्या साड्या? खाली ठेवल्या त्या साड्या? अहो, जरा नीट बोला की, हा? जरा नीट करत जावा की माणसावनी जरा. पाकच बिघडल्यागत करायचं. एक कपाट उघडं ठेवले ते. ओय, उठा बर, उठा बर ते तुम्ही. मलाच उठून जा. उठा ते का कपडे काय का? उठा, उठा.
अगं, उठा, ठेवू दे आता.
हा?
अगं, याड बी लागलं का तुला?
काय यायला लागलं का?
चावी फक्त मला दिलं तुम्ही का तुम्ही?
आवाज चावी द्या ना हो. तुम्ही राडा कशाला केला? राडा कशाला केला तुम्ही? हा?
अगं, काही नाही, येडी आहे ती. ठेवलं होता.
हा?
आणि चावी दी पटकन.
चावी द्यायला काय येतंय का चावी?
चावी तर लवून ठेवते आणि पुन्हा म्हणते पसारा काय टाकला.
ही कपाटात त्या साड्या पाक एक एक साड्याचे घडी घालायचे नीट होतं तसं साड्या ठेवायच्या. माझ्या साड्याला हात लावायची तुमची काय गरज होती? आ बाया आणि दुसऱ्या साड्याला हात लावता या.
अगं येडे, चावी हुडकत होतो आम्ही.
हा चावी मग गावली ना चावी तुम्हाला एवढा पसरा करून. बागेला बोंबलत फिरायला उचलले, पैसे टाकलं तर नीट नीट का ठेवायचा?
बर मग गावली नाही. मग मला चावी हुडकून ती.
अगं ह्या जुन्या कपड्याचा चावी घ्या पटाक.
मग ती हुडकून हुडकून.
हुडकून मी देणार आहे कोण? तुमची तुम्ही तुम्हाला जायचं बुलेट नावर, बुलेटवर फिरायला जायचं तुम्हाला, तुमची तुम्हीच हुडकायची.
हा, तू ती हुडकून. ती हुडकून.
मला काय घेणं देणं, मला जायचं नाही तर मी चावी का बरं हुडकू? हा स्वतःला जायचंय, आपली आपण चावी हुडकायची आणि जायचं. ही पटाक दिसतं पसारा ठेवा. उठा बरं, उठा तुम्ही, उठा तुम्ही.
अगं ठेव दे पसारा मग.
लोकांचा पसार करायला काय झालं तुम्हाला सांगितलं होतं काय?
अगं येडे, पसारा ठेवत नसतो मी, अजूनच करत असतो. यात काय आहे का तो? अजून कुठेच काय नाही पडत.
अव पोरींचे कापडे ते ना, यात चावी ठेवलेली काय?
मग चावी कशा ठेवली?
मला चावी माहित आहे कुठं आहे ते.
उतर दाखव माझा, मी उडाकतो.
अहो काय त्या कपड्यात हुडका. हा हाय.
कुठं आहे? कुठे ठेवली मग सांग.
हा बाहेर हाय का ते उचला, टाका खाली, टाका खाली.
अगं टाकून काय फायदा आहे? चावी नाही.
आ भाऊजाईचं कपाट आहे म्हणून टाकायचं नाही बे. आ भाऊजाईला नीट लागल तिथं आहे का नाही म्हणून टाका नाव.
हा. ये सांगते. दररोज
दडवून ठेवते आणि हे करते यान. घ्या कुठं आहे तिथं घ्या, गावते का बघा.
आता तो ठेवलेली आम्हाला गावात असते मग तसं ते.
आवा गावात नसल्याने मग कशाला तुम्ही कपडे खाली पाडली? आ
मग ठेवत गोळा करून राहू मरत चावी नाही.
मी ठेवत नाही आता, आता मी ठेवत नाही.
जातो आम्ही दगडा आहे दगडच जातो, आणतो दुसरी बुलट त्याला.
कुठे जाता तिकडे? आणा, तुमच्याकडे पैसे खजिना आहे, त्यामुळे बुलेट आणणार की तुम्ही. आ कसे कपडे पाडले ते, काय केलंय? आ पाकच बिघडल्यागत करताय. वळण असलं जरा करत जावा की. बुलेटची चावीच मेन म्हणजे ना ह्या कपाटात चावी आहे तुम्हाला घ्या. का भाऊजाईचं कपाट पाडायचं म्हणजे की तुम्हाला नाही आहे ना? कुठं का हाय का त्या बघू द्या खाली हाय बघा. अहो त्या खाली चावी.
कुठं काय नाही त्या.
हा तांब्यात बघा काय येड्या खुळा बाया माणूस. अहो ते कपड्यात बघितले का? हो बघा इथं तिजोरी ह्यात बघा, तिजोरीत बघा. कपाटातले सगळे कापडे टाकले ते चाव्या बघते ती या. तुम्हाला चाव्या गावते देवी इथं आता.